नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर तुम्ही बघितल्याच असेल मागच्या ब्लॉगमध्ये की टिकटॉक बंद झालं, नंतर स्नॅक आलं, नंतर स्नॅकमध्ये आम्ही असं ठरवलं होतं की एक कार्यक्रम ठेव ठेवायचा, जसं मीटअप. लॉकडाऊन काय त्या टायमाला तेवढं लागलं नव्हतं, फक्त चालू होतं, जसं मास्क वगैरे लावणं चालू होतं. तर असंच करता करता आम्ही विचार केला की मीटअप ठेवायचा. मी आणि दादाने विचार केला मीटअप ठेवायचा. मग मीटअप असं ठेवायचा विचार केला आणि त्या टायमाला लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागलं, आता कसं करायचं म्हणलं, लॉकडाऊन लागलं, परवानगी घ्यावं लागते, हे घ्या हे घ्यावं लागते, ते घ्यावं लागते, असं विचार आला आम्हाला. तर कसं करायचं दादा म्हणलं, तर दादा म्हणले की ताई थोडं थांब म्हणले, आपण तारीख पुढे ढकलूया, त्या टायमाला आपण मीटअप ठेवू. मी म्हणलं ठीक आहे चालन दादा. तर असंच करता करता असंच ग्रुपवर मी बोलत होते, चहा झाला का, जेवण झालं का, असं तसं. तर असंच बोलता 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 एक दादा आले आणि मला असंच मस्करीमध्ये बोलायला लागले की अडाणी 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 अडाणी. मी मला अडाणी तुम्ही कोणत्या हिशोबानं मला बोलता ना, हां तुम्ही शिकलेले आहात, सवरलेले आहात, चांगले सिटीमधले आहात, आताची पिढी आहात तुम्ही, आणि तुम्ही लेडीजला कशा हेतून बोलता हे मला माहिती आहे म्हणलं दादा, ते नका शिकू म्हणलं मला, मी अडाणी आहे ना, तुमच्याहून जास्त मला नॉलेज आहे म्हणलं बोलायचं. तर ते बोलतात हा तुम्ही आमचं नॉलेज काढता, हे काढता. मी म्हणलं तुम्ही अडाणी बोलता ते चालतं म्हणलं, आणि मी नॉलेज काढलं ते नाही चालत का म्हणलं. म्हणलं तुम्ही लेडीजला आयटम बोलता, माल बोलता, तू करून बोलता, नावानं बोलता, हे तुमचं शिक्षण आहे म्हणलं. हा आणि मी अनपढ असून म्हणलं मी चांगलं दादासाहेब ताईसाहेब म्हणतात तर ते तुम्हाला शिवा सारखं वाटतं, वा रे वा म्हणलं लय चांगलं. हं असं करून आमच्या दोघांचे म्हणजे लय भांडणं झाले, लय भांडणं झाले. जे ग्रुप ऍडमिन होता तो त्याचा मित्र होता. तर असंच करता करता मग मी लाईव्ह चालू केली, लाईव्हवर त्याला घेतलं, त्यानं मला शिवी दिली, मी त्याला शिवी दिली, असं त्यांचा साठ जणांचा ग्रुप होता. मग मी ते ग्रुपमधून लेफ्ट झाले, लेफ्ट झाले आणि माझे असे भरपूर दादा होते की त्यांनी मला सपोर्ट केले. मग त्यांनी माझ्या संग डुईट केले, लाकूड लाकड वगैरे घेऊन असं मारताना त्यांना असं नाही का, मग त्यांनी डर है किस बात से हम तेरे साथी है साथी रहेंगे, त्या गाण्यावर त्या गाण्यावर मी व्हिडिओ केला होता, त्यावर त्यांनी ट्विट केले होते, खूप जणांनी केले होते. तर असंच एक दादा होता, काय अमरावतीचे होते वाटते ते दादा, तर ते एक काय कोणचा ते ग्रुप होता, तर सगळे तिथं शिवभक्त होते सगळे त्या ग्रुपमध्ये. तर त्यांनी मला कॉल केले, मग त्यांनी बोलले की ताई काय झालं, त्या ग्रुपमध्ये मी पण होते. तर मला बोलले काय झालं ताई, मी दादाही नाही असं असं बोलले तसं तसं बोलले. तर डायरेक्ट त्याची I D, त्याचं माझं भांडण झालं, तर त्याची I D घेऊन त्याला मेन्शन करून त्याला शिवीगाळ दिली दादानी आणि व्हिडिओ टाकला. तर काय रे कुत्र्या, तू माझ्या ताईला तू असं असं बोलतोस का, तुझी लायकी आहे का, असं तसं बोलून असं बोलले. तर त्या लोकांनी काय केले, ते ग्रुप सगळा डिलीट केले आणि सगळ्याच्या आयडिया म्हणजे डिलीट करून टाकले. त्याची तर I D त्याने डिलीटच केली होती आणि दुसऱ्याने होती ती प्रायव्हेट काय केली ती वाटते I D, आणि ग्रुप वगैरे बंद केला होता तिने काही दिवसासाठी. तर असं भांडण झालं होतं, एवढं भांडण मोठं झालं, बापरे बापरे बापरे, लय मोठं भांडण झालं लाईव्हला घेऊ घेऊ. पण मी एकटी त्या साठ जणांना चांगलंच त्यांची चढ दाखवली, माहिती आहे काय. मग मला एवढं कळालं, जे जेवढं आपल्याला त्यांनी घाबरणार तेवढे आपण घाबरत जाणार. आपण एक आवाज उचलला ना तर चांगले चांगलेच दबतात खाली. तर कधीच कुणाचं ऐकून घ्यायचं नाही आणि आपण आपल्या घरचं खाता, कुणाचं खात नाही आपण. तर आपण कुणाचं ऐकून नाही घ्यायचं, तू नाही तू नाही तू नाही काहीच नाही. सरळ त्याला सांगायचं की ही भाषा माझ्यापाशी वापरायची नाही, तू तुझ्या घरी असन लई तीस मार खान, हे माझ्यापाशी नाही. असं डायरेक्ट कोणची स्त्री असो कोणाचं ऐकून घ्यायचं नाही. या मीडियावर असंच आहे, चमचेगिरी खूप चालू असती, कुणाचं ऐकून घ्यायचं नाही, आपण आपल्या घरातलं खाता, ऐकून घ्यायचं नाही. का की इथं कसं चालते की चमचे बनून राहायचं, चमचेगिरी करायचं, हे असं मीडियावर खूप चालतं, खूप. आपल्याला तसं सहन होत नाही, म्हणून माझं कुणाचं जमलं नाही आतापर्यंत. खरं सांगते, मला चमचेगिरी आवडत नाही. जितकं आहे ते तोंडावर पटपट बोलून मोकळं व्हायचं. तुम्हाला राग आला काय आला ठीक आहे, ते गोड बोलून खंजर खुपसणं मयानं होत नाही. हां, कडू बोलून वाईट झालं तरी चालेल, पण गोड बोलून आपल्याला तसं घात करता येत नाही. आमच्या ते रक्तात बी नाही आणि आमच्या आईबापांना तसं शिकलेलं पण नाही. तर आणखीन पुढे काय झालं पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगते. तर चला बाय, काळजी घ्या. आणि जर व्हिडिओ जर माझे आवडले असेल माझे ब्लॉग तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर चला बाय, काळजी घ्या.